ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या आतल्या शक्तीने म्हणजे आंतरिक शक्तीने आजारपण बरं करता येतं का? यासाठी आपण श्रीअरविंद यांच्या विचारांचा आधार घेणार आहोत, विशेषतः त्यांच्या आजारपणावर आंतरिक विजय या संकल्पनेचा. तर यात काय आव्हानं आहेत, काय शक्यता आहेत, हे जरा समजून घेऊया. सुरुवात याच मूळ प्रश्नाने करू की फक्त मनाने किंवा आतून प्रयत्न करून आजारपण खरंच घालवता येतं का?
हो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि श्रीअरविंदांच्या म्हणण्यानुसार हे नक्कीच शक्य आहे. पण हे लगेच साधणारं किंवा अगदी सोपं नाहीये.
अच्छा.
याचं एक मुख्य कारण म्हणजे आपलं भौतिक शरीर. त्याचं जे जडत्व आहे म्हणजे इनर्शिया, ते बदलायला पटकन स्वीकारत नाही, उलट ते विरोधच करतं.
म्हणजे शरीर सहजासहजी ऐकत नाही असं म्हणायचंय का?
अगदी. शरीराची जुनी सवय बदलायला वेळ लागतो, ते जुन्या पद्धतींना चिकटून राहतं. आणि आंतरिक शक्ती म्हणजे काय, तर ती मनाची आणि चैतन्याची ताकद आहे जी शरीरावर परिणाम करू शकते असं ते मानतात.
म्हणजे शक्यता आहे, पण शरीराचा स्वतःचा विरोध आहे. मग या मार्गात आणखी काय अडचणी येऊ शकतात? फक्त इच्छा असून चालत नाही का?
नाही, खरं तर केवळ इच्छाशक्ती पुरेशी नाही. सुरुवातीला प्रयत्न करताना अपयश येऊ शकतं. इतकंच नाही, कधीकधी तर आजाराची लक्षणं तात्पुरती वाढल्यासारखी पण वाटू शकतात.
अरे, असंही होतं?
हो, म्हणूनच श्रीअरविंद अथक प्रयत्न सातत्य यावर खूप भर देतात. म्हणजे न थांबता चिकाटीने प्रयत्न करत राहणं.
हम्म, सातत्य.
हो, एक प्रकारची साधनाच आहे ही. शरीराचं जडत्व भेदायला सतत आणि तीव्र प्रयत्न लागतात.
हे ऐकून वाटतं की प्रचंड संयम हवा यासाठी. पण समजा हे सातत्य ठेवलं, चिकाटी ठेवली, तर त्याचा परिणाम कसा दिसतो? सगळ्याच आजारांवर सारखाच फरक पडतो का?
हळूहळू या सातत्यपूर्ण प्रयत्नांनी शरीरावर आणि त्या आजारावर नियंत्रण मिळवता येतं. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
काय?
की आजारपणाचे पण प्रकार आहेत आणि प्रत्येकावर या आंतरिक शक्तीचा प्रभाव कमी जास्त होतो. श्रीअरविंदांच्या निरीक्षणानुसार जो आजार अचानक आलेला आहे, म्हणजे नुकताच सुरू झालाय, त्याला आंतरिक साधनेने बरं करणं तुलनेनं सोपं असतं, कारण तो अजून शरीरात खोलवर रुजलेला नसतो.
अच्छा. आणि जे जुने आजार आहेत, म्हणजे दीर्घकाळ चाललेले, त्यांचं काय?
हो, तेच जास्त आव्हानात्मक असतं. जे दीर्घकालीन किंवा जुनाट आजार असतात ते शरीरात अगदी खोलवर गेलेले असतात. त्यांची मुळं इतकी घट्ट असतात की ते शरीरातून जायला पटकन तयार नसतात.
म्हणजे त्यांना बरं करायला जास्त वेळ आणि जास्त प्रयत्न लागणार, बरोबर?
अगदी बरोबर. खूप जास्त वेळ, अधिक तीव्र साधना आणि प्रचंड संयम लागतो. त्यामुळे जुनाट आजारांवर काम करणं हे नक्कीच खूप कठीण आहे.
हे स्पष्ट झालं की आजाराच्या प्रकारानुसार आव्हान बदलतं. पण मला सांगा, ही आंतरिक शक्ती वापरण्यावर अजून काही मर्यादा आहेत का? कधी ती कमी प्रभावी ठरते?
हो, नक्कीच. जोपर्यंत आपल्याला आपल्या शरीरावर पूर्ण नियंत्रण मिळवता येत नाहीये, तोपर्यंत या आंतरिक शक्तीच्या वापराला मर्यादा येतातच. हे नियंत्रण मिळवणं ही एक मोठी प्रक्रिया आहे.
हम्म.
म्हणून सुरुवातीच्या टप्प्यात जर आंतरिक साधनेने आजार फक्त वाढण्यापासून रोखता आला किंवा त्याची तीव्रता कमी करता आली, तरी ते महत्वाचं यश आहे.
अच्छा, म्हणजे एकदम पूर्ण बरं होण्याची अपेक्षा नको सुरुवातीला.
नाही, ते वास्तववादी नाही.
म्हणजे चमत्काराची अपेक्षा न ठेवता हळूहळू प्रगतीवर लक्ष द्यायचं. मग ही शक्ती वाढवण्यासाठी काही खास पद्धत आहे का?
बरोबर. चमत्काराची अपेक्षा नको. या सगळ्याचा अर्थ काय होतो? तर अभ्यास, सातत्यपूर्ण सराव, जाणीवपूर्वक प्रयत्न करून ही आंतरिक शक्ती हळूहळू विकसित करावी लागते, वाढवत न्यावी लागते. ती एका दिवसात मिळत नाही.
हम्म, जसा व्यायाम करून स्नायू बळकट होतात तसं काहीसं.
हो, अगदी तसंच.
हे सगळं ऐकल्यावर एक महत्वाचा प्रश्न येतो मनात. जर आंतरिक शक्तीवर इतका भर द्यायचा, तर मग आपलं नेहमीचं वैद्यकीय उपचार म्हणजे डॉक्टर, औषधं यांचं काय? त्यांचं महत्त्व कमी होतं का?
नाही, अजिबात नाही. आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे जो श्रीअरविंद स्वतः स्पष्ट करतात. ते सांगतात की जोपर्यंत तुमची आंतरिक शक्ती पूर्णपणे तयार होत नाही, प्रभावी होत नाही, जोपर्यंत तुम्हाला शरीरावर आणि आजारावर पूर्ण ताबा मिळत नाही, तोपर्यंत भौतिक उपचार म्हणजे डॉक्टरांचा सल्ला, औषधोपचार हे सोडू नका.
हम्म. ओके, हे खूपच महत्वाची सूचना आहे.
हो, या दोन्हीमध्ये संघर्ष नाहीये, तर समन्वय साधायचा आहे.
कारण बरेचदा लोक एकतर पूर्ण इकडे किंवा पूर्ण तिकडे जातात, एकतर फक्त औषधं किंवा फक्त साधना, पण समन्वय गरजेचा आहे.
अगदी बरोबर. आंतरिक शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करताना बाहेरच्या उपचारांची मदत घेणं महत्वाचं आहे. त्याने एक सुरक्षितता मिळते आणि साधनेसाठी जो वेळ लागतो तो मिळतो. आंतरिक शक्ती पूर्ण प्रभावी झाली की कदाचित बाह्य उपचारांची गरज कमी होईल, पण तोपर्यंत नाही.
बरोबर. श्रीअरविंद यांच्या विचारांचं सार असं म्हणता येईल की आंतरिक शक्तीमध्ये आजार बरे करण्याची एक सुप्त क्षमता आहे, नक्कीच आहे.
पण ती जागृत करायला आणि वापरायला प्रचंड संयम, अथक प्रयत्न, सातत्य आणि एक खरा दृष्टिकोन लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे करताना सध्याचे वैद्यकीय उपचार सोडून चालणार नाहीत. त्यांचा आधार आणि संतुलन आवश्यक आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य हा प्रवास खरं तर खूप गुंतागुंतीचा आहे. तर यात कदाचित आंतरिक शक्तीचा विकास करणं आणि त्याच वेळी बाह्य उपचारांची योग्य वेळी योग्य प्रमाणात मदत घेणं, या दोन्हींमधलं संतुलन साधणं हेच खरं आव्हान आणि निरोगी आयुष्याच्या दिशेने जाण्याची खरी गुरुकिल्ली आहे का, यावर खरंच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.